अरे या गाडी मी स्पेशल भरतो, तुम्ही तिघं जण गाडी भरा.
आम्ही दोघं बसतो, आम्हाला शिडीत देऊ नका.
शिडी देऊ नका, तसं नसतंय बाबा.
जागा नसती.
चल रे शेमड्या. अरे संगीत, सकाळ बाथरूमला गेलता तू?
हो.
सगळ्यात आधी पाच सोडून बाथरूमला कोण गेलत बरं?
भया.
भया.
हो, भया बाथरूमला गेलाय.
हा.
त्याच्यावर पिरत्या जाऊन आलाय, त्याच्यावर मी जाऊन आलोय, तरी भयाचा पता नाही. झोपला होता तिकडे जाऊन, तेव्हा का आता नाही.
झोपला होता.
2 तास झाला हा गेला.
अरे बाबा, असं करू नको रे, आमचा जीव घेऊ नको तू संगम.
अहो, जीव घेतला तर घेऊ द्या, पण रोज तेच टाइम जायला करू नका. फडफडा हो द्या, का नाही रे? काल कशी बेजारी झाली या. रात्री 11:30ला नाही, बाराबर 12:30ला झोपले वाघ आम्ही आणि 11:30ला आंघोळ केली मी.
आज बरोबर एकला गाड्या बाहेर काढायच्या.
बरोबर कोई दहा ना
एक कालच लागले त्याला कोई.
पायावर धावून.
काय हाणून घ्यायचं हाणून घ्या. बेंडच पट्या आणल्यात ना, सगळं ढुंढा सगळं चिटकायला होते तुम्हाला.
तुम्ही तरी तोडा आणि देतो, पण तोडा, पण तोडा तरी.
काय झालं वायला? बँडेज पट्ट्या किती आणल्यात?
लय मोठ्या आणल्या.
जागाच व्हाय नाही, त्यालाच बँडेज पट्ट्या लावा.
अरे लावू दे, लावू दे. उठ की रे, होय रे. किती वेळाचा बाथरूमला गेला होतास?
कशात पैसा आहे?
बघू दे.
पैसे बंद झाले मग खेळायचे.
द्या की नाही चहा प्या.
किती वेळ झाला बाथरूमला गेलास तू?
एक तास.
एक तास जागाच व्हाय नाही मग काय करायचं?
हागत नाही ते, झोपत येत असे जाऊन.
होय रे.
कटाळा आला की जाऊन झोपायची आयडिया लय भारी आहे.
चहा चहा सांग, चहा सांग.
ते बघा माझी लेक कशी तोडती या. माझी बाथरूम दे बाय, इथं टाकत जा बाय बाथरूम. म्हणजे खाते ना उली उली शिकते ना उलसक तुझं.
लहान लग्न आहे.
काय दिव्याचं शिकायचं?
मग.
जागाच होणार, कसलंच जागा होईना.
एक वेळ 10 दिवसाला तोडती काय?
उठत नाही.
अरे तुमच्यापेक्षा बरोबर तोडती ना, तुम्ही उठतच नाही.
बी नाही, दिव्या दिव्या केलं.
प्यायचा चहा सारखा.
हाय हाय हाय, फेकायचं नसतं, येऊन घेऊन जायचं.
काल काय म्हणलं?
फेकाफेकी करायचं नसतं. ते पप्पाने रात्री झोप खाल्ली का बघ ना.
आहे का?
नाही, माझं नाही.
चहात नाही प्यानार म्हणल्यात ना, म्हणल्यात का नाही?
ना, म्या म्हणलं ती तिला चहा.
नाही, तीच म्हणली ना, चहा नको पिऊ. काल मी होतो तुमच्यापाशी.
नव्हते बाबा, अरे.
वाटे घेऊन पाणी नाही.
हे वाटी चांगली आहे की.
जरा पाणी.
दोघं एक वाटीत
पाणी आणा.
याच्या वाटीत कसा प्यायला?
बुडून बुडून डुबून डुबून. एक जण वाटीत घ्या, एक जण कॅटलीतच काय काय ती मालकी.
झालंय काम.
आम्ही प्यायलाच पाणी.
आधी ती नको आणू, राहू दे.
तुम्ही बसा.
तुला काय म्हणाले ते? वाटीत घेतोय, तू कॅटलीत घे.
कॅटली चहा पितो.
हो.
कॅटली चहा नाही राहिला.
अरे संगीत संगीत संगीत, गेल्या वर्षी भैयापाशी चहा गेला आणि भैयाला चहा मागितलं, कसं करत होता भैया? कसं करत होता तिला?
मी काय नाही म्हणलं.
ए, मला बसायला नाही ना.
इकडे बघ की कसा पाव देतोय, चहा देतोय, बघ ना तिथे इकडे.
लग्न झाल्यापासून लय बदललंय.
बदललाय ना भया लग्न झाल्यावर.
आता एकच बाजू बदलायची राहिली.
कोणची रे?
लेकरा असं काहीतरी बोलले, टिकली हाणायची त्यांची.
कुठली आणायची?
गेल्या वर्षी मला देत होता, यंदा त्यांना द्यायला.
असं होईल होय.
आपल्याला मला कावा द्यायलाय वंडीला
नाही दिला. कोणाला दिला नाही.
असा हात घालून, असा हात घालून वापरा
हुडकायचा लगेच घ्यायचा आहे ना. बघ ना आता हुडकून द्यायलाय ना.
घर खा.
आता द्यायलाय ना बायकोला.
हं. पहिला खारीचा पुडा.
हा, लपवायचा आहे का नाही?
खायचं एक एक. आता तर असं आमच्या हातातला हिसकावून.
त्याचं नाव कोणाच्या तरी नावापुढे लागलंय ना, म्हणजे मागे नावापुढे.
हिक्की माय येईल हे का नाही?
हो ना.
तो बी ताच करशील ना रे संगीत लग्न झाल्यावर?
करताना की तुमच्या बायको
नाही करणार.
टाकायचं. पाव
म्हणतोय आता माणूस म्हणतोय आता.
हे बी ताच म्हणत होता ना.
हे मी म्हणत असते ना तसेच.
तुमच्या इतकं तर नाही करणार मी, पण कामापुरतं लाग.
बरोबर काय आहे संगीत? उशीर होतो, उठ बरं. उठ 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 उठ, उशीर होते, उठ उठ लवकर उठ. उठायचंच उठायचं लगेच.
आम्हाला जागा करून दिली तर लय भलं होईल.
झाली ना अजून तुमची जागा? अगं आमच्या आल्या की पाता लागत.
आई वाढ तू गोळा कर.
जागाच व्हाय नाही तिथं, हलायची आहे नाही तिथं.
अरे रे वाट चांगलं टाका.
असला डेक झाला की कमरा
आता तिथून चलत आला तर हाला येईन. झोपले तिथे पालतो सिरीत.
होय.
तो गेला हा काय या झोपल्या पालत.
ए, कुठे गेलते माहिती का तुम्हाला?
हं.
बैलाला वाढ टाकाय गेलते.
काय तरी
वाढ नाही टाकलं.
मी टाकले.
कोणीच कोणाला मिळ लागू द्या ना.
आता मेळ मला लावा लागेल.
तू मिळतच ना, सकाळपासून गेला, सकाळी लवकर आला की तू मिळ लावतो तिकडं उसामध्ये.
अरे उलट म्या ऊस तोडला का गाड्यावर जाईना झालं, त्यामुळे बेजारी होती, त्यामुळे मी तोडायला.
अरे त्या बापाचं चांडायचं आलंय ना बारी तिकडं. ऊस तोड तोड लेकराची फजिती होईन, पटकन उरकून चटकून जावं लागेल म्हणून. उरकणं चटकून उरकायचं आणि चटकून वाटायला लागायचं.
बघ ना मी.
तुझी साठा भरेल का?
साठा तू ह्या काय गाडी भरती काय आता? ही जागा झाली नाही म्हणून अजून.
आपल्या ढिगात सांग रे हिला.
आपला लय मोठा ढीग झाला नुसता दोन काकरीला जेवढा ढीग.
तिथं ढीग आहे
लावायची का मग गाडी लगेच?
एकच मुळी निघती.
गाडी कशी भरणं, साठा बी भरणार.
चुकीने दोन निघल्या.
तेव्हा काय म्हणते साठा भरणार नाही.
मागे एक टाकायची, एक पुढे एक टाकायची.
जाऊ द्यायचं.
त्यांना मागच्या मुळी बसायचं, याला पुढच्या मुळी बसायचं आणि चला बरं.
लगा वाटलं आहे दर फिरतम.
कसे आहेत बैल आमचे? चालायला लागलेत का नाही? कळकळ येत नवे बैल ते. मला तर लई पंचायत पडली की नवे चलतेत का नाही म्हणून. बघा तर आम्ही आलो तर आताशाने कारखान्यावर. तर इथून पुढं कॉप्टरवर जाऊन शेण काढून आंघोळ्या करायच्या. काही कारखाना आहे आमचा. लय उशीर झाला आम्हाला. सोन्या गुन्ह्याची गाडी आमची ह्यांच्या मागं आहे. कशी दिसायली मी? पोज देऊन फोटो काढला तर कसला भारी दिसन. हे आमचे मालक. मालक हाय करा, हाय हाय हाय. ते म्हणतात मी हाय हाय हाय. काहीतरी फंक्शन होतं का काय की इथं कारखान्यात लय बाया आल्या होत्या. चाललं पुढे, गेलं गेलं बाय पुढे. त्या का ते चाललं बघा. त्या मोठा माझा लेक कसा पडतोय बघा. त्याचं लय हाल चालू आहे. काय झालं बघा, आल्या का गाड्या त्या? बरं झालं, लागत असती सवय. नवीन नवीन सवय लागत नाही त्याच्यामुळं. बायाने माझ्याकडे बघितलं, चटकन गेले बाई. पळून पळून राहतोय छटाक बरं आता गावाकडे जास्त तर.
अरे मी तुमच्या हॅलो बघा, मग बघा, मी आता आलोय खूप येऊन.
मग तेच पण आले ना, लय तणाय लागला तू माहिती आहे का?
दिवसभर तर हिंडायला तर.
त्या बैलाला बरोबर बरं चांगलं तरी बिरू टाकायचं. या मागायला सोन्या कोणाला कोण उभं राहिले संगीत?
काय ते?
अरे लय जड झाले ना, कारखान्यात यावं लागेल मला तिथं.
नाही.
का मोळ्या काढताना पुन्हा मोळ्या काढताना?
मोळ्या नाही, वाड घ्या कत कदा माग.
अरे सगळं वाडा घेतलं हे खाली तरी बी जड झाले ते. सोडून हे करून घ्या. बैलाने आणले तीच बरी जिम्मेदारी म्हणायची. कुठं? अहो मालक, मी उतरल्यावर पुन्हा किती जड होणार आहे?
किती मोळ्या वजन ते?
चार मोळ्याचं वजन जास्त झालं.
कोण म्हणलं?
बैलाने मान टाकले ना चांगलं नसतंय.
काय टाके?
तसं नसते बाबा.
किती झाले वरून पाच मोळ्या टाकले.
वरून पाच मोळ्या टाकल्या होत्या.
दुबईला.
डबल पाच टाकले तर दोन मागं तरी टाकायचे ना मग.
दुबई भारी होईल म्हणलं, पण नाही झाली दुबई.
दुबई भारी झाली रे, पण दोन मोळ्या मागं टाका पाहिजे होत्या. इतकं इतकं तिथं बसाय ये लागलं का बसाय तुला? कारखाना, साखर कारखाना, कन्नड बाउंड्री, वॉचमॅन साहेब. उताराने बैल बरोबर चलतेत म्हणून तरी बरं आहे, नाही तर काय खरं नव्हतं आपलं.
खांब्याची लाईट आहे इथं वर, त्याचा उजेड पडतोय सगळ्या इथून तिथून उजेड. आम्ही जिथं ऊस तोडा जातात तिथवर जर उजेड असतं ना तर रातच्या बी गेला असता ना आम्ही ऊस तोडून आणला असता.
नसता आणला
आणला असता.
नसता आणला.
सकाळ पहाटे 4ला उठून जातात.
जेवढं सुखानं भेटन तेवढं बा. बापा एक गोष्ट म्हणते माहिती का, कष्टाचं कधीच संपत नाही.
कोणची? कष्टाचं कधी संपत नाही.
हा, आणि आई तर कधीच पुरत नाही.
मग काय तेवढा आहे.
आता तसं मला म्हणते, तसं मला म्हणते.
कसं काय? कष्ट करतोय की माझा वाघ.
काय कष्ट, काय कष्ट.
त्यांना विचार ना किती गाड्या आहेत म्हणून.
अय, किती गाड्या आहेत?
पोलिस आहेत म्हणाले बा.
तो पाहुणा खास आहे.
लवकर येतात का? हा.
तो पाहुणा लय भारी.
गळाला का नाही उभा राहून बसून बसून?
काय पडल ते? नाही ना. बरं आहे ना.
राह ना बाबा ह्याच्यावर उभा, नाही तर मी कारखान्यात येणार आहे बघ. कारखान्यात येणार आहे मग मी. येणार आहे. तू उभा राहिला तर मग मी, तू जर उभा राहिलास या गाडीवर.
अरे माग लक्ष द्यावं लागतंय.
मागं लक्ष नाही काय नाही.
बरं चल थांबतो. काय तुम्ही तरी ध्यानात ठेवता.
दुकानं फिकानं आहेत का इकडं? बिर्याणी कुठे भेटते रे?
हा, खाली तिकडे.
खाली.
बरं झालं ध्यान आणलं.
बिर्याणीचं.
हा.
आज गुरुवार आहे.
असला मग काय करणार? ही गाडी उलट कमी झाली खूप.
कोणची ही? करावा तेवढंच.
पाहिलं बाया वरची वर गळा बसायलाच राहिला.
सर्दीमुळे होते रे तसं. आव. मग काय तर.
एवढे मोठे माणसं कामाला येते कारखान्यामध्ये. काय काम करत असते रे? आपलं एक गाव याच्यामध्ये संपत नाही का नाही?
सोडला.
डोळे झाकत जाऊन कोण कसं तरी दिसतंय याच्यामध्ये. हाय का माय वाटोळ करण्यावर असतं एवढं माहिती.
असं केलं तर दिसतं.
मरेल म्हणून दिसतंय.
अरे मग पापलेला झाकायची अशी.
एवढे माणसं बाहेर जात असतील कारखान्याच्या, एवढेच येत असतील ना मला.
बोली बघ, बोली.
चालायला लागली आहे. दोन शिंगा चालायला लागली. नंतर बैलाला त्याच्यावर तीन शिंग. आता बघ कसला भारी चालू आहे. मग लय बेजार केलंय मला, दाबितोय दाबितोय दाबितोय. मोकळी गाडी असली तर चलतोय चांगला. ते उतारून जरा बेजार करतोय.
पण नेटाला.
हो ना, नेटाला छान आहे. भीमाची एक गाडी आली दुसरीकडे. अरे आले राव 2 मिनिट. आले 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 रे बाबा. हो ना, जीवाला लय आनंद वाटला बघ.